ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे Smart Punekar News.
नमस्कार, मी विजय जाधव, मी अध्यक्ष आहे जय भैरवनाथ सामाजिक सेवाभावी संस्थेचा. ही संस्था प्रामुख्याने भिक्षेकरी भटक्या समाजातील, भटक्या विमुक्त भिक्षेकरी भटक्या समाजातील नाथपंथी, डवरी गोसावी, भराडी, जोशी किंवा इतर सगळ्या तत्सम जातींसाठी ही संस्था प्रामुख्याने काम करते. खरं तर आज ही पत्रकार परिषद या ठिकाणी जी आयोजित केली होती, याचं मुख्य कारण असं होतं की आमच्या भटक्या विमुक्त जाती जमातीच्या भिक्षेकरी भटक्या समाजातली भराडी, डवरी गोसावी, कोलाटी या सर्व समाजाची एक दफनभूमी आहे सासवड या ठिकाणी. सासवड या ठिकाणी जे मशानभूमी आहे, त्यालाच लगत ही दफनभूमी आहे. या दफनभूमीमध्ये गेल्या शेकडो वर्षापासून आमच्या या सगळ्या समाजातील मंडळींना दफन केलेलं आहे. त्या ठिकाणी ते दफन केलं असताना आत्ता मध्यंतरी या एक महिन्याच्या काळामध्ये आमच्या निदर्शनात असं आलं की त्या ठिकाणी आमच्या अचानक रातोरात तिथली दफनभूमी हटवलेली आहे आणि दफन भूमीमधील तिथले मानवी अवशेष, मानवी सांगडे किंवा ती संपूर्ण समाधी ही त्या ठिकाणी नष्ट केलेली आहे आणि त्याची बेकायदेशीररित्या तिथल्या संबंधित जे कोणी विकासक आहेत त्यांनी त्याची विल्हेवाट लावलेली आहेत. ते कितीतरी मानवी सांगडे किंवा कितीतरी बाकीचे सगळे अवशेष हे बेकायदेशीरपणे गाड्यांमध्ये भरून कुठंतरी ते त्यांनी नेऊन फेकलेलं आहे. या संदर्भात आम्ही तिथले स्थानिक प्रशासन, सासवड नगर परिषद असेल किंवा तिथली पोलीस यंत्रणा असेल किंवा तिथले तहसीलदार असतील यांच्याकडे वेळोवेळी या संदर्भात पाठपुरावा करत होतो, परंतु यामध्ये कुठल्याही प्रकारचं समाधानकारक उत्तर मिळलं नाही. म्हणून आम्ही आदरणीय जिल्हा अधिकारी महोदय यांच्याकडे या संदर्भामध्ये ही तक्रार आमचं सगळं शिष्टमंडळ घेऊन या ठिकाणी आम्ही गेलेलो आहे आणि त्या ठिकाणी आम्ही आमची तक्रार यामध्ये मांडलेली आहे. तर यामध्ये जिल्हाधिकारी यांनी तत्काळ चौकशीचे आदेश दिलेले आहेत आणि संबंधितांवर कारवाई योग्य ती होईल या संदर्भात सुद्धा आम्हाला आश्वस्त केलेलं आहे. परंतु त्यांचे आदेश प्राप्त झाल्यानंतर सुद्धा किंवा त्यांनी सूचना केल्यानंतर सुद्धा मला त्या ठिकाणी बोलून घेतलं, स्थळपाणी केली, मशानभूमीची स्थळपाणी केली आणि उलटी सुलटी उत्तरं सगळी विचारून तो परत विषय जसा आहे तसा दाबण्याचे प्रयत्न केले. त्यानंतर वेगवेगळ्या प्रकारची धमकी, वेगवेगळ्या प्रकारचे राजकीय दबाव हे आणण्याचे काय प्रयत्न माझ्यावर झालेले आहेत आणि या ठिकाणी ते मशानभूमीचा विषय आपण हाताळू नका, नाहीतर आपले ते जीवाशी जाईल, तो विषय अत्यंत गंभीर आहे, अशा प्रकारे आम्हाला त्यामध्ये काय सर सांगितलेलं आहे. यासाठी आज आमचे सगळी भिक्षेकरी भटक्या समाजातील सगळी मंडळी एकत्रित येऊन हा महाराष्ट्रभर आवाज सगळा उठवून जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी तीव्र आंदोलन, निषेध आरोप मोर्चा काढणार आहे.